काय प्रतिनिधी आहेत त्यांनी गेल्या दहा वर्षात काय काम केलं किती काम केलं आणि हे जनतेला दिसते आहे आणि माझं व्हिजन लोकांना माहिती आहे मला प्रत्येकाने मला काळ्या कपड्यातून पांढऱ्या कपडा त्यांना बघितलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा माणूस काम करतो याला कशासाठी यायची गरज आहे इथे हे सर्व जनतेनं मला बघितलं आहे त्यामुळे तशी काही हा लढाई खूप काही कठीण नाही आहे आणि आतापर्यंत चांगल्या प्रकारे ही जी लढत आता ही जी लढत जनतेची असल्यामुळे इतकी कठीण जाणार नाही असं मला वाटतं जे मुद्दे एकच आहे की एकतर शेती शेतकरी तरुण एज्युकेशन आणि ह्या मतदारसंघात लागणाऱ्या पायाभूत सुविधा त्या एक आहेत रेल्वे आहेत जसं पाहिलं तर जळगाव हेपासून जवळच आपल्या अजिंठा लेणी आहे जवळ पन्नास किलोमीटरवरती जवळ दीडशे किलोमीटर येते मला वाटतं शंभर किलोमीटर येते आणि पन्नास किलोमीटर अजिंठा लेणी असते तिथे एअरपोर्ट चांगल्या प्रकारे चालू होत नाही ती जर सुविधा झाली तर इथे जळगावमध्ये येणारे फॉरेनर्स बाकीचे अदर्स त्यामुळे इथला व्यवसाय वाढेल आणि त्या त्याच्याचबरोबर एक पर्यटन असं व्हायला पाहिजे कारण की सातपुळ आपल्याला लागू नाही पालसारखंच थंड हवेच्या ठिकाणी एक काळ आपण म्हटलं जातो त्या ठिकाणी कुठली सुविधा नाही किंवा कुठली डेव्हलपमेंट नाही तसं म्हटलं पाहिजे तसं व्हिजन कुठलंच काही तयार केलेलं नाही आहे आणि येणाऱ्या काळात रेल्वेचे प्रश्न आहेत आता नांदेड जिल्हा तालुक्यात गेलो मी तिथे बघितलं तर रेल्वे अजून तिथे ओव्हरब्रिज नाही किंवा त्याला खालून बायपास नाही अजून एक गेट आहे तिथे आणि गेट असल्यामुळे आजही लोकांना दोन दोन तास मी सुद्धा तिथे दीड तास तिथे थांबलावं लागलं होतं था। असे भरपूर प्रश्न आहेत की जे पानलोट प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवण्याचे आहे आणि माझं व्हिजन एकच आहे की काहीतरी डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे व्हावं आणि माझ्या नसा नसा डेव्हलपमेंट भरलेली आहे आपल्याला कल्पना असेल की गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघताय मला ॲज अ इंडस्ट्रीअर म्हणून किंवा आधी मेकॅनिक व्यापारी आणि इंडस्ट्रीज कुठेतरी काहीतरी नवीन करण्याची ही माझी उमेद आहे आणि ते जनतेला जनतेला मी विश्वासच देतो विश्वास देतो की जनतेने जे माझ्याबद्दल अपेक्षा करताय किंवा हे करतायत करता ते त्याला कधी मी तळा जाऊ देणार नाही जनतेचा विश्वास तोडणार कारण जनतेची विश्वासच माझी प्रॉपर्टी आहे